नमस्कार, कशा आहात? या जेवायला. आम्ही कुठं जेवण करतो माहिती आहे का? काल आमच्या इथं बड्डे होता, दोन जुळी मुलं आणि या सगळ्या मैत्रिणी भेटल्या. मग काय, बसलो जेवायला पटापट. जेवण इतकं छान होतं. वरण भात, पुरी, गुलाबजाम, छोलेची भाजी. बघा कशा ताटावर तुटून पडल्यात. गुलाबजाम खात्यात, पुरी खात्यात. मला तर वरण भात खूप आवडते, मग मी वरण भातच खाल्लं. मला गुलाबजाम पण आवडतात. मी सात गुलाबजाम खाल्ले आणि खूप छान असा आम्ही एन्जॉय केला बड्डे. ह्या तर बघा, ह्या बघा फ्रेंड कशा पडल्यात ताटावर, कशा ताटावर पडल्यात. पुरी खात्यात, भाजी खात्यात. आणि मला तर वरण भात जास्त आवडतो, त्यामुळे मी वरण भातावरच जास्त पडले. गुलाबजाम पण आवडतात, खात्यात. किती खूप छान एन्जॉय केला बड्डे. खूप सुंदर असा कार्यक्रम झाला. आणि आणि खूप दिवसांनी आम्ही सगळ्या मैत्रिणी भेटलो, हसलो, मजा केली, रील्स बनवले आणि लय भारी वाटलं, म्हणजे असं छान वाटलं. आता झालं हळदी कुंकाचे, आता उद्याचा शेवटचा दिवस आहे रथसप्तमी. मग झाले हळदी कुंकू पण संपले. मग आले कुठले सण, सव्वीस जानेवारी. खूप म्हणजे सारखे सण येत राहतात, जात राहतात. आम्ही खूप एन्जॉय करतो. आता हे बघा कशा जेवण करतात. <laughs> गुलाबजाम म्हटलं की काय महिलांचा आवडता पदार्थ.